नाही, आयुष्यभर भाऊसाहेब पाटील यांनी काम केले काँग्रेस पक्षामध्ये. तर पक्षाने जर तिकीट दिलं तर आम्ही समाधान करू.
समाधान न्याय द्यायचं काम करा.
समाधानी न्याय द्यायचं काम करा आणि पक्षाने तिकीट द्यायचं काम करा.
सर, कसं आहे, भाऊसाहेब पाटलाचं आत्तापर्यंतचं जे 40 वर्षाचं कार्य आहे, त्या कार्याची पोचपावती म्हणून काँग्रेस पक्षाची एकनिष्ठा जे त्यांची होती त्याची पोचपावती म्हणून 2019ला पक्षानं तिकीट दिलं होतं. अल्पशा मतानं आमचा पराभव झाला तिथं. काय आणि यावेळेस जर काँग्रेस पक्षानं जर समजा भाऊसाहेब पाटलाच्या पत्नीला जर उमेदवारी दिलं, निश्चितपणानं समाज कार्यकर्ते एक जोशानं काम करतील. आणि आमची अपेक्षा आहे की बाबा मंडलापूरकर कुटुंबियाला काँग्रेस पक्षानं न्याय द्यायचं काम करावं आणि 100% यावेळेस मतदारसंघामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.